आपण बघितले आहे की कशा प्रकारे सरकारने मोठ्या अपेक्षेने सुरू केलेली स्वच्छ भारत मिशन अंतर्गतची योजना ग्रामीण भागात अपयशी ठरत आहे. सार्वजनिक शौचालय बनली आहे, परंतु ती वापरातच नाही. यामागे काय कारण असू शकतात? लोकांमध्ये शौचालय वापरण्याची सवय नाही आहे की या सुविधांची योग्य देखरेख ठेवली जात नाही आहे? या प्रश्नांची उत्तरे शोधणे गरजेचे आहे. गावातील स्वच्छतेची गरज लक्षात घेऊन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च करून हे सार्वजनिक शौचालय उभारण्यात आलं आहे. ज्या कुटुंबांकडे शौचालय नाही आणि जागा नाही त्यांच्यासाठी ही सुविधा एक वरदान ठरेल अशी अपेक्षा होती. मात्र वास्तवात या शौचालयाचा कोणीही वापर करत नाहीये. बाहेरून स्वच्छ दिसणारे हे शौचालय आतून मात्र वापराविना पडून आहेत. स्वच्छतेच्या नावाने उभारलेल्या या इमारतीला कुलूप लागलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून तयार झालेल्या अशा अनेक सुविधा आता केवळ शोपीस बनल्या आहेत. सरकारने उद्देश चांगला ठेवला आहे, परंतु त्याचा वापर व्हावा याकरिता योग्य नियोजन आणि जनजागृती झाली का, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आपण बघितले कशा प्रकारे सरकारने मोठ्या अपेक्षेने सुरू केलेली स्वच्छ भारत मिशन अंतर्गतची योजना ग्रामीण भागात अपयशी ठरत आहे. सार्वजनिक शौचालय बनली, परंतु ती वापरातच नाही आहे. यामागे काय कारण असू शकतात? लोकांमध्ये शौचालय वापरण्याची सवय नाही आहे की या सुविधांची योग्य देखरेख ठेवली जात नाहीये? या प्रश्नांची उत्तरे शोधणं गरजेचं आहे, कारण सरकारी पैसा जर अशा प्रकारे वाया जात असेल तर त्यातून अपेक्षित विकास कसा साधणार? आजचा हा मुद्दा आपल्याला नक्कीच विचार करायला लावणार आहे.